पंधरा वर्षापासून माझा हे गेनमाळ करायचं, आध्यात्मिक यायचा विचार होता. मला लई ज गुरुकडे गेलं, मला लई प हे केल्यात, मला तेवढं पैसे लागते, एवढा वर्ष लागते, तेवढा वर्ष लागते, ते संसार सोडायला लागते, हे लागते, काय तर लबाड बोलून मला ते आध्यात्मिक शिक्षणामध्ये यायचं मनच काढून टाकलं होतं मला. माझं काय, माझं आई वडील पुण्य केला काय, मी पूर्वी जन्मात पुण्य केलं काय की मला असलं गुरु भेटलाय मला. माझ्या आई वडिलांना बहुतेक पुण्य केला असेल, नाहीतर मी तर पूर्वी जन्माचं पुण्य केलं असेल म्हणताना असलं गुरु भेटला मला. असलं गुरूंच्या मार्ग कवा लय तवापासून मला लय चांगलं झालंय. मला अंगात वारा यायला चालू, लवकरात लवकर एक महिना दीड महिन्यात अंगात वारा यायला चालू झाला. आता मला आई बोलणं बी चालू झालंय. गुरु गुरुकडे आलं हे आमचं हे गुरुकडे आल्यानंतर मला लई चांगलं म्हणजे लई चांगलं झालंय. माझं मन लई शांत आहे, हे आहे, लई एकदम हे झालं.
आज गेनमाळ केली का गेली?
आज गेनमाळ बी केल्या तो आज गेनमाळ बी झाल्या, हे झाले, आज बोलणं बी झालंय.
कमी पैसे घेतले का जादा पैसे घेतले? कमी खर्चात गेले,
कमी कमीत कमी पैसे बी काय नव्हे, हे फी बी फी काय मी दिल्यासारखं असं वाटलं बी नाही नाही मला एवढा कमी फीमध्ये गेनमाळ झालं माझा.
एवढी कमी.
अजे हे असला गुरु भेटायला आमचं काय तर पुण्य पाहिजे, पूर्वजन्माचं पुण्य जर तर आई वडील तर पुण्य करायला पाहिजे. असलं गुरु भेटायला आम्हाला. माझं काय तर आहे म्हणून असला गुरु मला भेटलाय.
शरीरामध्ये दैवी संचार यायला लागल्यानंतर अशा व्यक्तीची गेनमाळ केली जाते आणि या विधीला गेनमाळ किंवा ज्ञानमाळ असं देखील म्हटलं जातं. याच्याविषयी मी अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. आता खऱ्या अर्थानं गेनमाळ करत असताना मी माझ्या इथं जे गेनमाळ करत असतो, ही गेनमाळ करत असताना कोणत्याही प्रकारचा धागडदिंगा नाही, कोणत्याही प्रकारचा देखावा नाही, विनाकारणचा अतिरिक्त खर्च नाही. पण तिथं जे शास्त्र हवं आहे, मंत्र हवे आहेत, बीज मंत्र हवे आहेत, होम हवन हवे आहे किंवा इतर विधी हवे आहेत, ते आपल्या इथं अगदी तंतोतंत केले जातात. कारण नुसती गेनमाळ करून नुसता खर्च करून चालत नाही, तर त्याचं शास्त्र समजून घेऊन त्यानुसार त्याचे विधी मंत्र तंत्र जे काय असेल ते व्यवस्थित करावं लागतं. यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की अनेक वेळेला अनेक ठिकाणी गेनमाळीचे लाखो रुपये घेतले जातात आणि गोरगरिबांना हे परवडत नाही. परंतु आपल्या इथं असं नाही. माझ्या इथं येणारा तो श्रीमंत असो किंवा गरीब असो, अल्प फी मध्ये गेनमाळ केली जाते. कोणी जर म्हटलं की मला माझी गेनमाळ खूप मोठी करायची आहे, मी करत नाही. जे शास्त्राला अनुसरून आहे या पद्धतीनं इथं गेनमाळ केली जाते. त्यामुळं अनेक श्रीमंत लोकही असतील ज्यांना योग्य रीतीने गेनमाळ करून घ्यायचे, असे लोकही माझ्याकडे येत असतात. तर अनेक गरीब लोक ज्यांना आता कुठं जायचं, ज्यांना कोणी वालीच नाही, कोणी त्यांची गेनमाळ करायला तयारच नाही, कारण त्यांना तेवढी फी द्यायला नाही, कमी खर्चात कोणच नाही. अशा वेळेला असे लोक देखील माझ्याकडे भरपूर प्रमाणात येत असतात. इथं आल्यानंतर ज्या पद्धतीने गेनमाळ करायची त्या पद्धतीने केली जाते आणि प्रत्येकाला सेपरेट वेळ देऊन मी गेनमाळ करत असतो. आता गेनमाळ करत असताना आपल्याला सर्वप्रथम हे पाहावं लागतं की गेनमाळ त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये खरोखर संचार येतोय का, तो देवी देवतेचाच आहे का, की गणांचा आहे, की दुष्ट शक्तींचा आहे, मग या व्यक्तीला गेनमाळ करण्याची गरज आहे का, या पद्धतीनं सर्व पाहूनच गेनमाळ करावं लागतं. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी गेनमाळीचे अजून काही विशिष्ट विधी असतात ते इथं दिलेले नाहीत. जे पारंपरिक विधी आहेत तेवढेच मी इथं दिलेले आहेत, इतर विधी मी इथं दिलेले नाहीत व्हिडिओमध्ये. ते देखील आपण विधी पूर्ण शास्त्रसंमत प्रमाणे करत असतो. एकंदरच ज्यांना संचाराच्या काही अडीअडचणी आहेत, संचार मोकळा होत नाही, संचार नाव सांगत नाही किंवा संचाराचा त्रास होतोय, हा संचार देवाचा आहे का वाईट शक्तींचा आहे हे कळत नाही, अनेक लोकांना गेनमाळ करायची असेल, त्याच्याविषयी चौकशी करायची असतील, गुरुमंत्र घ्यायचा असेल, अध्यात्मातील काही अडीअडचणी असतील किंवा इतर अजून काही तुम्हाला त्रास असतील, तरी देखील आपण निशंकपणे जो मी खाली फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती फोन करू शकता. त्याचबरोबर दर महिन्यामध्ये आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं, या योग शिबिराची फी आहे दीड हजार रुपये. इथं देखील संचाराचे सर्व प्रश्न सुटतात. ज्यांना शिबिरामध्ये यायचे ते देखील येऊ शकतात. ज्यांना पर्सनल मीटिंगसाठी माझ्याकडे यायचं आहे ते देखील माझ्याकडं पर्सनल मीटिंगसाठी येऊ शकतात. खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती आपण फोन करा आणि तुम्हाला जे काय हवे असेल ते अधिक माहिती घ्या. यानंतर तुम्हाला बोलवलं जाईल किंवा फोनवरतीच तुमचं प्रश्नाचं जे काय असेल ते उत्तर दिलं जाईल. मात्र फोनवर मी नसतो, जी व्यक्ती फोन घेते त्यांना तुमचे सर्व प्रॉब्लेम सांगा आणि खालील फोन नंबरशी संपर्क करा. जय आदिशक्ती.